नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा म्हणतात, आपण बोरथळा गेला होतो तेव्हा स खूप लोकांनी मला विचारलं की घरावर झाड कोसळलं, किती खर्च आला, दुरुस्ती केलीस ते. तर बाबा म्हणाले त्यांना की मी त्यांना म्हटलं की सगळं भाऊंनी बघितलं. आणि मग जेव्हा गंगणे मास्तरांना कळलं ना मी सात लाख खर्च केले, त्यावेळी ते काय म्हणाले माहिती आहे? ते म्हणाले होते की चार साडेचार लाखापेक्षा जास्तीचं कामच नव्हतं असं म्हणून तू भाऊकडून विशो हिशोब घेतलास का? माणूस कितीही जवळचा असला ना तरी त्यावर इतका विश्वास ठेवू नकोस. आणि मग आई बघा कशा अविश्वासाने एकदम बाबांकडे बघतायत. बाबा म्हणतात, मी त्या गंगडे मास्टरांच्या नावावर धोंडा फेकून तिथून बाहेर पडलो. तर आई म्हणतात, हेही तुम्ही बरोबरच केलं. तर बाबा म्हणतात, पण तरीही गावातली कुजबूज काही थांबलेली नव्हती. आणि असं म्हणून आता बाबा पुढे म्हणतात, तरी मी त्याच्या पुढे दुर्लक्ष केलं कारण माझा विश्वास होता ग याच्यावर. भाऊकडे बोट दाखवून बाबा म्हणतात आणि म्हणतात पुढे, पण म्हणतात ना, ज्याच्यावर आपण जास्त विश्वास ठेवतो ना तोच शेवटी आपला घात करतो असं म्हणून एकदम बाबांनी आता भाऊवरच आळ घेतलेला आहे. बाबा पुढे म्हणतात, आता मला कळतंय शुभा, मी किती मोठा मूर्ख होतो असं म्हणून. आई म्हणतात, अहो तुम्ही काय बोलताय तुम्ही, हे मला नाही ऐकवत आहे हे, तुम्ही असं भाऊंबद्दल असं बोलताय. तर आता भाऊंच्या विरोधात एक शब्दही ऐकून घेणार नाही मी असं आईनी बाबांना म्हणतात. पण बाबा म्हणतात, गावात कुणाला कुणाबद्दल तरी अशा वावड्या उठत असतात आणि त्या नुसत्या गावगप्पा असतात असं तुम्हीच म्हणत होता ना, आता काय झालंय तुम्हाला हे असं म्हणून अगदी पोटतिडकीनं भाऊंची बाजू घेऊन समजावायचा प्रयत्न करतायत. पण बाबा म्हणतात, आता आता तर माझं घरच हिरावून घेतलं या सगळ्यांनी, ते सुद्धा विश्वासघाताने. भांगेच्या अंमलाखाली असताना माझ्याकडून सह्या करून घेतल्या आहेत असं म्हणतात आणि भाऊंकडे रागाने बघतात. समीर पण असं एकदम बाबांचं हे वेगळंच रूप बघतोय. तर बाबांना ते सगळं आठवतंय की आधी हे महत्त्वाचे कागदपत्रात जोडीनं सह्या करा बघू असं भाऊंनी सांगितलेलं होतं ते. ज्याला मी माझ्या भावापेक्षा जवळचा मानला त्या भाऊने माझं सर्वस्व उधळून लावलं असं म्हणून डायरेक्ट आता म्हणजे बाबा आरोपच करतायत भाऊंवर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे सीमा खुश होते. बाबा परत आईला विचारतात, त्याचं वागणं तुला संशयास्पद नाही वाटत का? त्याला काय माहिती नव्हतं का माझ्या काय भावना आहेत त्या? तर आई म्हणतात, मला फक्त एवढंच कळतंय, जेव्हा आपल्या मुलाला रक्ताची गरज होती तेव्हा रक्त्या रक्त द्यायला हा रक्ताचा नसलेला तुमचा भाऊ पुढे आला होता आणि आज त्याने रक्त दिलं होतं म्हणून आज आपला मुलगा वाचलाय, मला फक्त एवढंच माहिती असं आई सांगतात इथे. बाबा म्हणतात, त्या रक्ताची किंमत अशी वसूल केलीस तू भाऊ. आणि हे म्हटल्यानंतर डबल शॉक भाऊ झालेत बरं का. आणि समीर पण बाबा असा हाक मारतोय आणि आईंना पण तेवढाच धक्का बसला. आई म्हणतात बाबांना, अहो तुम्ही काय बोलताय तुम्ही हे? तर बाबा म्हणतात, आता मला पर्याय नाही, ज्याने माझ्या स्वप्नातलं घर हिरावून घेतलं ना त्याला माझ्या घरात जागा नाही. हे ऐकल्यानंतर भाऊंचं म्हणजे असं कधी काय बोलायचं तेच कळत नाही त्यांना बिचाऱ्यांना. आणि बाबा मात्र चिडून सांगतायत हे सगळं. स्वीटी पण धक्क्यानं बघते. बाबा म्हणतात चल निघ. आणि अक्षरशः बा भाऊ बाबा भाऊला इकडे हाताला धरतात आणि अक्षरशः असं बाहेर गे काढतात गेटच्या बाहेर. तर सगळे तिकडनं जात असतात आणि सीमा बघा किती खुश झाले बाबांनी असं भाऊंना हाताला धरून बाहेर काढले ते बघून. आणि तिला तर तेच हवं होतं, त्यामुळे तिची मजा मजा चालू आहे. पण बघा या मजेचा अंत कधीतरी होणारच आहे. बघूया आता पुढे काय होतंय ते. सगळे भाऊंच्या आणि बाबांच्या मागे गेलेत. सीमा एकटी राहून तिकडे हसते. आणि आता मकरंदला कुणाचा तरी फोन वाजतोय, त्यामुळे तो फोन उचलतोय आणि तो म्हणतो, बोलतोय फोनवर, बोल मिताली असं म्हणतोय तो. आणि मग त्याच्यानंतर अरे कसली स्ट्रॅटेजी असं तो विचारतो. तू तुला तुझे पैसे मिळाले ना बस असं म्हणून म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर मिताली त्याला जी न्यूज देते ती शॉकिंग आहे, कारण तो म्हणतो घरी सगळ्यांना कळलंय असं म्हणून एकदम म्हणतो. आणि अरे यार तरी ती स्वीटी मला सारखी फोन करत होती असं म्हणतो. एनिवे हे एक ना एक दिवस होणारच होतं, I know that किंवा we know that असं म्हणतो. आता काय, आता एकदा पैसे समोर टाकले की आपोआप तोंड बंद होणार सगळ्यांची. अजून काय, हे बघ काही झालं तरी सीमा वहिनी आपल्या बाजूने, त्यामुळे तिचं टेन्शन नाही आहे मला. बाबांना पटवायचं असेल ना तर आईला आधी टॅकल करावं लागेल आणि मी करीन तिला इमोशनल ब्लॅकमेल वगैरे काही काहीतरी. एकदा काही पटली ना की बाबासुद्धा आपोआप पटतील असं तो म्हणतो आणि फोन कट करतो. काय दाखवलंय बघा मकरंदला, इमोशनल ब्लॅकमेल करून आईला पटवतोय, पण आई उद्या काठी घेणार आहे ते बघ आधी. तर इकडे बघूया पुढे काय घडतं ते. बाबांनी अक्षरशः इकडे हाताला धरून गेटच्या बाहेर आणून ठेवलंय भाऊंना, निघून जा इथून म्हणून सांगतात. तर आई त्यांना थांबवतात, अहो थांबा म्हणून. तर बाबा म्हणतात बालपणीच्या मैत्रीवरचा माझा विश्वास उडालो असं म्हणून, तुझ्यामुळे आज आयुष्यातलं खूप मोठं धडो घेतलोय मी असं म्हणून म्हणतात. आणि मग भाऊ म्हणतात असं किती बोलता की अशा. तर बाबा म्हणतात माका त्या नावाने हाक मारूचा हक्क तू गमावलोस, एका दिवसात मी परको झालोय का रे असं भाऊ विचारतात. तर बाबा म्हणतात एकदम चिडून तू परकोच होतोस रे तू, मी मूर्ख म्हणून माका अजिबात कळला नाही की तू परका असस ते. आणि मग प्रेक्षकांनो गेट लावत बाबा म्हणतात पुन्हा माका कधी तू तोंड दाखवू नकोस. तर आई म्हणतात काय करताय तुम्ही, खरंच जातील ते. तर बाबा म्हणतात जाऊ देत, आता यावर चर्चा नाही असं म्हणतात आणि बाबा चिडून आत जात आहेत. समीर बिचारा इमोशनल झालाय. आई आपलं बाबांना अहो ऐका ना, अहो ऐका ना म्हणतात. खरं भाऊ भाऊ म्हणजे असं म्हणजे त्यांना कळतच नाही की एकदा काय रिॲक्ट करावं. आई गेट उघडायला जातात तर भाऊ म्हणतात नाही वहिनी, माका या घराचं दरवाजा आता कायमचं बंद झालं असा, या घरातला आता भाऊचं घास संपलो असं म्हणतात भाऊ. आणि म्हणतात माका जाऊक होया. तर आई म्हणतात अहो असं बोलू नका हो तुम्ही, आज माझ्या यशान माका बाहेरचो रस्तो दाखवलो आणि त्याचं किती नुकसान झालं हे माका कळता असं भाऊ एकदम इमोशनल म्हणतात. पण माझं सुद्धा नुकसान काय कमी नाही झालं असं म्हणतात. माझ्या जीवाभावाचा दोस्त माका कायमचो सुटलो, कायमचो दुरावलो असं म्हणून आता म्हणजे एकदम इमोशनल झालेत. इतक्या वर्षांची जुनी मैत्री तुटली गो असं म्हणून रडायलाच लागतात भाऊसुद्धा. तर आई त्यांना विश्वास द्यायचा प्रयत्न करतात, असं नाही होणार, असं मी होऊ देणार नाही. अहो आत्ता ना हे रागवले, त्यांना कळत नाहीये ते काय बोलतायत ते.
पण तुमची इतक्या वर्षांची मैत्री आहे ना, तुम्ही त्यांच्या आयुष्यात नसणं हे त्यांचंही खूप मोठं नुकसान आहे हो, असं म्हणून आई बाबा भाऊंना समजवतात. म्हणतात पन्नास वर्षाहून जास्त वर्षांची मैत्री आहे तुमची, ती फक्त अशा एखाद्या गैरसमजाने तुटेल का, असं आई विचारतात. आणि म्हणतात ऐका माझं, हा गैरसमज दूर होणार, हा गैरसमज दूर होणार आणि तुमचं परत नातं पूर्वीसारखं होईल आणि निखळ आणि नितळ होईल तुमचं नातं पूर्वीसारखं, असा विश्वास देतात आई भाऊंना. भाऊ विचारतात वहिनी तुका खराच असा वाटता? तर आई म्हणतात मी सांगते तुम्हाला भाऊंना, पण तोवर ना तुम्ही यांच्यावर रागावू नका हो अजिबात, असं म्हणून विनंती पण करते. तर भाऊ म्हणतात काय बोलतोस वहिनी तू, हे त्या कासा बघून माझं काळीज हय तुटता, त्याच्यावर कसलं रागवतोय मी, त्याच्यावर कसलं चिडतलंय मी, असं विचारतात. आई म्हणतात भाऊ भाऊ थांबा ना थोडा वेळ, मी बोलते यांच्याशी, असं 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 जीव दुखावून नका जाऊ हो तुम्ही, असं म्हणून. तर भाऊ म्हणतात नाही नाही वहिनी, माका जाऊक होया आता, हायसर थांबा आणि त्याका आणखी दुःख नाही द्यायचा माका, असं म्हणून एकदम इमोशनल होत आहेत भाऊसुद्धा. आणि म्हणतात वहिनी ही टोचणी असा माझ्या मनात, ती ती तुला विचारतंय खरं खरं सांग माका, तुझं माझ्यावर विश्वास आहे ना ग, हा भाऊ बेईमान नाही आहे ग, विश्वासघातकी नाही असा गो, असं म्हणतात. आई म्हणतात भाऊ काय बोलताय हो तुम्ही, प्रत्यक्ष परमेश्वराने येऊन जरी सांगितलं ना तुमच्याबद्दल वेडं वाकडं तरीसुद्धा मी नाही विश्वास ठेवणार, असं आई एकदम सांगतात. आणि भाऊ म्हणतात वहिनी अगं स्वप्नात देखील तुमचा वाईट कधी चिंतलं नाही मी, असं म्हणजे असं असं आहे मी फटकळ असं आहे, खोडसळ असं आहे, जर असा तसं तोंडावर बोलतोय मी, असं म्हणून भाऊ आपली बाजू मांडतात. म्हणतात पण पाठीमागून कोणावरती वार नाही करूचा मी. तर आई म्हणतात अहो भाऊ मला माहीत नाही आहे का ते. तर भाऊ म्हणतात आज माझी वाईट वेळ असा, ही चूक झाली आहे माझ्याकडून, पण त्याची फार मोठी शिक्षा माका भोगूची लागतली, असं म्हणतात, फार मोठी शिक्षा. आणि प्रेक्षकांनो सीमा बघा किती खुश होतीये आणि भाऊ अक्षरशः आता भा-, घराबाहेर पडलेत तर सीमाला आनंद झालेला आहे. आई परत भाऊला थांबवतात आणि म्हणतात हात जोडून म्हणतात मी यांच्या वतीनं तुमची माफी मागते, असं म्हणतात. भाऊ माफ करावं आम्हाला, आज यांनी तुमच्या रक्ताची किंमत केली, भाऊ माफ करा, असं आई परत एकदा म्हणते. आणि म्हणतात पुढे पण भाऊ तुम्हालाही माहिती आहे ना ते नाही आहे तो तसे, त्यांचं आयुष्यभराचं स्वप्न उद्ध्वस्त झालं हो, म्हणून त्यांना तसं बोललेत ते, त्यांना म्हणजे कळत नाही आपण काय बोलतोय ते. पण भाऊ मी तुम्हाला वचन देते की हे गैरसमजुतीचं मळब आहे ना ते मी दूर करेन आणि त्यासाठी ना मला आकाश पाताळ एक करावं लागलं ना तरी चालेल, मी स्वस्थ नाही बसणार, असं आता आईने बा-, भाऊंना वचन दिले. तुमच्या वहिनीचा शब्द आहे भाऊ, विश्वास ठेवा त्याच्यावर, असं म्हणतात. आणि भाऊसुद्धा हात जोडतात. प्रेक्षकांनो खरंच खूप अवघड परिस्थिती झाली ना बिचारे भाऊ. आणि मग भाऊ जातो वहिनी असं म्हणून तिकडनं बाहेर पडतात, तर आईसुद्धा हात जोडूनच उभे आहेत आणि खरंच खूप इमोशनल झालेलं आहे. आई परत हाक मारतात भाऊ जातो नाही येतो म्हणावं, असं म्हणतात तिकडे. आणि भाऊ म्हणजे आपलं अश्रू अडवतायत, रडतायत, असं त्रास होतोय त्यांना. आणि तसंच ते पुढे चालत चालत आपल्या वाटेला जायला निघाले, तर आई तिथेच गेटमध्ये उभ्या आहेत प्रेक्षकांनो.
तर प्रेक्षकांनो, सीमा म्हणते अरे वा, हे तर बेस्टच काम झालं, बोरथळचं शेवटचं कनेक्शन पण संपलं. इकडे स्वीटीला प्रश्न पडला, इस वक्त भाऊ काका कहाँ जाएंगे, ये सब क्या हो गया असं म्हणून ती म्हणते. तर समीर पण म्हणतो हे असं व्हायला नको होतं म्हणून. तर आता बाबांनीच त्यांना घराबाहेर काढलं म्हटल्यावर आपण तरी काय करणार असं सीमा म्हणते लगेच तोंडवर करून. तर समीर म्हणतो मी बाबांशी बोलतो. तर सीमा म्हणते त्याचा काही उपयोग नाही असं म्हणून या निमित्ताने या भाऊ काकांचा खरा चेहरा आपल्या डोळ्यांसमोर आला असं अगदी बोलते. मला तर आधीपासूनच पटत नव्हतं किंवा मला तर आधीपासूनच माहिती होतं हा माणूस काय येते आणि स्वतःचं नाक मोरडते. आणि समीर म्हणतो असं कसं बोलू शकतेस तू सीमा, आज या माणसामुळे आपण मी इथे जिवंत उभा आहे नाकारू शकत नाही आपण. तर सीमा म्हणते अरे त्यात काय, तुम्ही त्यांनी जर तुम तुला ब्लड दिलं नसतं ना तर दुसरं कोणीतरी दिलंच असतं. काही लोक फार ना आतल्या गाठीचे असतात, तोंडावर गोड गोड बोलतात आणि मागून पाठीत वार करतात असं सीमा बडबडते. आणि बरं झालं म्हणते की या भाऊकाकाचा खरं रूप आपल्यासमोर आलं. तर स्वीटी तिच्याकडे बघायलाच लागले. तर सीमा म्हणते नाही तर तुम्ही ऑलरेडी तुम्ही त्यांना डोक्यावर चढवून ठेवलंच होतं, गोड गोड बोलून दुसऱ्याचा विश्वास जिंकतात आणि पाठीमागून वार करतात. एवढं सगळं आता सीमाने आपलं तोंड चालवलेलं आहे बरं का प्रेक्षकांनो इथे. तर आता बाबा ना इकडे बॅगेत कपडे भरतायत, कुठे चालले असतील बाबा, तुम्हाला काय वाटतं? आई तिकडने विचारतायत अहो तुम्ही कुठे चाललाय, काय करताय? तर बाबा म्हणतात कुठे म्हणजे काय, बोरथळला चालतोय मी. अगं आपल्या बोरथळचं घर हडपतायत ते, पण ते आम्हाला तिकडं गेलं पाहिजे. तर आई म्हणतात अहो तुम्ही तिथे जाऊन काय करणार आहे? तर बाबा म्हणतात करणार काय म्हणजे, मी ना बळकावू देणार नाही त्यांना ते घर असं म्हणतात एकदम बाबा. मी त्या घरात घुसून राहील, उपोषण करेन मी, सगळ्या गावातल्या लोकांना एकत्र करून मोर्चा काढेन त्यांना आरडाच्या घरावरती. काय समजतो काय तो स्वतःला? तर आई म्हणतात अहो ऐकता का तुम्ही जरा, तो नारडा म्हणजे काय तुम्हाला इतकं काय साधा सरळ माणूस वाटला का? तुमच्या उपोषणाला तुमच्या मोर्चांना घाबरून ताब्यात आलेली जागा सोडायला. तर बाबा म्हणतात चिडून त्याला सोडावीच लागेल ती जागा. अरे या देशात कायदा नावाची गोष्ट आहे की नाही? जो कोणी तो दुसऱ्याची जमीन तिसऱ्याला विकतो, याला काय अर्थ आहे का? मी तुला सांगतो, मी पोलिसात तक्रार करीन त्या नारडा नालायक माणसाची, लक्षात ठेव असं म्हणून बाबा फोन पण हातात घेतात. तर आई म्हणतात अहो अहो ऐका ना जरा शांत व्हा तुम्ही, अशी घाई गडबड करून काही साध्य होणार नाहीये. अशा प्रसंगी आपण एकत्र आलं पाहिजे, एकत्र मिळून या प्रसंगावर तोडगा काढला पाहिजे. तर बाबा म्हणतात अगं शुभा पण मी शांत कसा बसू सांग ना, माझं घर एकेका मिनिटाघडीक माझ्यापासून दूर होतंय ग इथे, माझ्या हातातून माझं गाव वाडवडिलांचा हात सुटत चाललाय ग शुभा असं म्हणून बाबा इमोशनल झालेत. अगं असाच थांबून राहिलो तर कायमचा पोरका होईन ग मी असं म्हणून रडतायत. तर आई म्हणतात अहो असं काय करताय, तुम्ही एकटे नाही आहात, मी आहे ना तुमच्यासोबत. हे बघा समीर, आपल्या समीरही आहे तुमच्यासोबत. तर समीर म्हणतो हो बाबा आम्ही सगळे आहोत तुमच्याबरोबर, काळजी करू नका. हे बघा सगळं काही आपल्याला ठरवून आणि सगळं व्यवस्थित करायला हवं. तर बाबा म्हणतात हो ते काहीही करून आपल्याला घर ते परत मिळवायला हवं असं बाबा म्हणतायत समीरला. आणि म्हणतात नाहीतर ते रागावतील माझ्यावर, माझ्या पूर्वजांनी जपलेला बोरतळच्या घराचा वासा तू हरवला ना असं म्हणतील आणि मला ते माफ पण नाही करणार, असं एकदम इमोशनल होऊन बाबा बोलतात. तर आईंना कळत नाही की आता ही परिस्थिती कशी हँडल करायची ही सिच्युएशन. तर समीर म्हणतो बाबा मला असं वाटतं आपण एखाद्या चांगल्या वकिलाकडे जायला हवं. तर बाबा म्हणतात हो चल लगेच जाऊया. आणि बाबा जायला निघतात. तर बाबा बाबा तुम्ही बसा इथे म्हणून समीर बाबांना इथे खाली बसवतो आणि म्हणतो अहो कोण वकील करायचा आहे हे ठरवावं लागेल ना आपल्याला. तर बाबा म्हणतात ठरवा ते वकील तुम्हीच आणि लवकर ठरवा, आपल्याकडे फार वेळ नाही आहे. तर समीर पण विचार करतोय की वकील कुठला ठरवायचा आणि आईकडे तो बघतोय. तर समीर म्हणतो बाबा तुम्ही जरा थोडा आराम करता का? तर बाबा म्हणतात नाही नाही आता आराम ना बोरतळच्या घरी गेल्यावरच असं म्हणतात. आणि आई एकदम जसं बघून इमोशनल झालेत. तर आई म्हणतात पुढे अहो समीर बरोबर बोलतोय, केवढे दमलाय तुम्ही, केवढे थकलाय तुम्ही, दिवसभर प्रवास केलाय तुम्ही आणि त्यात घरी आल्या आल्या हे सगळं तुम्हाला ऐकावं लागलं असं आई म्हणतात. आणि म्हणतात माझं ऐका, तुम्ही एक छान झोप काढा, जरा वेळ झोपलात ना की तुम्हाला अगदी बरं वाटेल. तर बाबा म्हणतात या अवस्थेत मला झोप लागेल असं वाटतंय का तुला? तर समीर म्हणतो बाबा तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला एक गोळी देतो, तुम्ही अस्वस्थ वाटताय, मी तुम्ही जरा वेळ विश्वास जरा वेळ विश्रांती घ्या. आई तू सांग ना गं बाबांना असं म्हणून आईकडे बघतो. तर आई आहो म्हणून म्हणतात ऐका ना, खरंच ऐका त्याचं. तर बाबा चिडून म्हणतात अरे तुम्हाला कळतंय का, इथे माझं घर, माझं स्वप्न, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय आणि तुम्ही मला झोपायला सांगताय असं चिडून विचारतात. माझी झोप कायमची उडाली आहे, समजत कसं नाही तुम्हाला असं म्हणून म्हणजे एकदम जोरात चिडून बोलतात. तर समीर परत त्यांना म्हणतो शांत व्हा बाबा, बसा तरी शांत, शांत व्हा, बसा असं म्हणून परत समीर बसवतो आणि म्हणतो माझं ऐकाल का तुम्ही, नका गोळी घेऊ तुम्ही, नका आराम करू, तुम्हाला नाही करायचं आहे ना, पण आत्ता आपण किमान वकील कोण आहे हे तरी शोधायला हवं ना, फोन करू का मी वकिलांना? तर शांत व्हा बाबा असं म्हणून समीर परत शांतपणे हँडल करतोय बाबांना. आणि प्रेक्षकांनो आता बघा पुढे काय होतंय ते. तिकडनं सीमा आली आहे आणि सीमा विचारते मी काही मदत करू का? समीर तिच्याकडे बघतो आणि म्हणतो तू मदत करणार? तर आई म्हणतात अरे समीर ती काहीतरी विचारते ना, मग तू असं का बोलतोयस तिच्याशी असं म्हणून. तर आई समीर लगेच म्हणते समीर अरे असं काहीतरी करतोयस, मला खरंच हेल्प करायची खूप इच्छा आहे असं म्हणते. आणि म्हणते आई अहो आमच्या ऑफिसच्या लिगल टीममध्ये ना आहेजा नावाचे वकील आहेत, मी त्यांच्याशी बोलू का असं म्हणून विचारते. तर बाबा पण लगेच म्हणतात बोल, ताबडतोब बोल, आता लाव फोन त्यांना. तर आई पण म्हणतात हो हो आता ठीक आहे समीर सीमा तुम्ही खरंच जा बाहेर आणि तुम्ही वकिलांशी बोला, खरंच जा जा. आणि मग बाबांना इथे सी-, आई थांबवतात, ऐका माझं, बसा खाली, तू ते दोघं वकिलांशी बोलतायत ना, तुम्ही जरा शांत व्हा, बसा, तुम्ही किती दमल्यासारखे दिसताय हो, तुम्ही प्रवासात काही खाल्लंय का, मी खायला घेऊन येऊ का तुमच्यासाठी, असे प्रश्न आई विचारल्यानंतर प्रेक्षकांना इकडे सीमा वकिलांना फोन लावायचा प्रयत्न करते, फोन लावते असं म्हणते, नंबर शोधते, असं सगळं चालू आहे. आणि समीर तिच्याकडे बघतोय बरं का आणि तिला असं स्वतःकडे वळवतोय. तो डायरेक्ट विचारतो या सगळ्यात तुझं काय आहे सीमा? तर सीमा म्हणते माझं काय म्हणजे. तर समीर तिच्याकडे बघतो आणि म्हणतो हे सगळं तुला आधीपासूनच माहिती होतं ना?
बरोबर? तर स्वतःच तो म्हणतो हो हो, तरी पण तू ते तेव्हा स्वतः का नाही सांगितलंस? बरं ठीक आहे, मला नाही सांगितलंस, पण असं काहीतरी घडतंय म्हणून घरातल्या कुणाला तरी सांगितलेस, तुझ्या पद्धतीने एखादी हिंट वगैरे देणं तेही तू केलं नाही आहेस, पण तेही जाऊ देत. आज अचानक तुला आपण मदत करूया असं का वाटलं असं तो सीमाला विचारतो बरं का. आणि मग सीमा म्हणते समीरकडे बघून, समीर अरे काही झालं ना तरी तू माझ्याबद्दल उलटाच विचार कर. आणि मग प्रेक्षकांनो सीमाला समीर म्हणतो बरं मग यामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये तुझा उलटा विचार काय होता ते सांग बरं असं म्हणतो. आणि असं म्हटल्यानंतर सीमा बघा कशी त्याच्याकडे डोळे असे वाकडे तिकडे करून बघते आणि समीरनं आता तिला कात्रीत पकडलंय. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. एक नवं वळण आलंय बरं का सिरियलला, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बाबा म्हणतात इकडे एका दिवसात काय काय घडलं असं म्हणून आईंकडे बघून, शुभा मी त्या नानांच्या बहिणीकडे गेलो होतो ना, तर मला ना सारखे बोरथळचे विचार येत होते मनात. ताईंचं घर, त्यांची बाग, आपली बोरथळचं घर, आपली वाडी असं पुढे म्हणतात. आणि म्हणजे ना म्हणजे तुला सारखी सारखी ना तुलना होत होती असं म्हणतात. तुला सांगतो त्यांनी ना त्यांच्या बागेत ना नळ बसवला होता बघ, ते बघून मला असं वाटलं की आपण ना पुढच्या वेळी गेलो ना की आपण बोरथळच्या बागेत तिकडे अंगणात नळ बसवूया, म्हणजे असं कसं मनसोक्त पाणी घालायला येईल असं म्हणून इमोशनल होऊन सांगतायत. पण पण इथे येईपर्यंत बोल होतं नव्हतं ते सगळं हरवलं गं माझं, असे इमोशनल झालेत बाबा. एका वर्षात असं म्हातारा झालो गं मी. तर आई म्हणतात बाबांना, हो इतके निराश होऊ नका तुम्ही, काहीतरी निघेल मार्ग. आता बघा ना समीर आणि सीमा वकिलांशी बोलतायत ना, मी तुम्हाला एक कप गरम गरम चहा करून आणू का, चहा घेतला ना की तुम्हाला बरं वाटेल. तर बाबा म्हणतात नाही, जोवर माझं बोरथळचं घर मला परत मिळणार नाही ना तोवर कशानेही मला बरो बरं वाटणार नाही असं बाबा ठामपणे सांगतात. येतात म्हणतात माझ्या पाठीत खंजीर खुपसलाय त्यांनी, माझ्या स्वप्नांचा चक्काचूर केलाय त्यांनी असं म्हणून बाबा एकदम हतबल झाले तसे आणि स्वतःला नाही सावरू शकत आहेत. पण आई पण म्हणतात यासाठी मी मकरंदला कधीच माफ नाही करणार असं चिडून म्हणतायत इकडे. आणि बाबांचं एक लक्ष ना त्या पैशांच्या बरडीकडे जातं. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते. प्रेक्षकांनो मकरंद चुकलाय आणि सीमाने तर सगळा गेमच बदलून टाकलाय. बघूया पुढे काय घडणार आहे ते. सीमा या सगळ्यात होती हे कधी बाहेर येतंय. तर प्रेक्षकांनो इकडे ना मकरंदला अक्षरशः काठीनं झोडपलंय बरं काही नाही उद्याच्या भागामध्ये. मकरंद काठी उडवून अडवून म्हणतो लहान नाहीये मी आईचे मार खायला आणि या सगळ्यामध्ये मी एकटा नव्हतो, मी केला मी सो कॉल्ड विश्वासघात तुमचा, पण या सगळ्यात मी एकटा नव्हतो असं म्हटल्यानंतर आई म्हणतात अजून कोण होतं. आणि प्रेक्षकांनो मकरंद एक नजर फिरवतो आणि इकडे सीमाकडे बघितल्यासारखं करतो. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटेल, उद्या मकरंद घेईल ना का सीमाचं नाव, सीमाचं सत्य बाहेर येईल का या सगळ्यामध्ये? ते जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत. इंटरेस्टिंग मोडवर सिरियल आलेली आहे, त्यामुळे एपिसोड बघायला चुकवू नका.